हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय आहे ना मंडळी, आहो ऑफिसमधनं घरी आले आणि घरी आल्यावरती त्यांना आला युवराज भाऊंचा कॉल. युवराज भाऊ म्हणजे माझे नंदवी. ते बोलले, मी आलो आहे चाकण चौकामध्ये, मला भेटायचं आहे कियानला, तर त्याला घेऊन येतात का? तर आहो गेले त्याला घेऊन त्यांना भेटण्यासाठी आणि दरवाजा वाजला आणि बघितलं तर काय, युवराज भाऊंसोबत होत्या माझ्या नणंदबाई पण आणि सोनू. सरप्राईजच दिलेलं त्यांनी येऊन, कारण त्यांनी कॉल वगैरे काहीच केलेला नव्हता आणि युवराज भाऊनी घरी येईपर्यंत पण सांगितलेलं नाही की मैनाताई पण सोबत आलेल्या. मग घरी आले आणि आम्हाला चक्क त्यांनी सरप्राईजच दिलेलं. मग ते आलेल्या श्रावण महिन्यामध्ये. युवराज भाऊंना नॉनव्हेज तर खूप आवडतं, पण त्यांनी पण श्रावण धरलेला होता आणि आम्ही पण धरलेला, त्यामुळे नॉनव्हेज तर काही बनणार नव्हतं. मग त्यांच्यासाठी स्पेशल असं काहीतरी बनवायचं होतं, तर म्हणलं मराठवाड्याचं स्पेशल दाळबट्टीच आपण बनवूया. त्यासाठी काय केलेलं, मी इथे डाळ शिजून घेतलेली, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ टाकून तेल टाकून मस्त अशी शिजून घेतलेली आणि फोडणी द्यायला घेतली. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी मस्त नाचू दिली. त्याच्यानंतर कांदा टाकून मस्त परतून घेतलेलं. कांदा थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये टमाटर, हिरव्या मिरच्या आणि कुटलेला लसूण टाकून घेतला आणि मस्त सगळ्याला गरागरा हलवून घेतला. आणि आहोंनी आणलेला होता भाजीपाला, ते मस्त परतून होईपर्यंत भाजीपाला मी इथे ट्रॉलीमध्ये लावून ठेवलेला आणि मग लसूण वगैरे टाकून मस्त असं गरागरा हलवून घेतलेलं आणि त्यानंतर टाकले मग सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये काय टाकलं, धनिया पावडर, लाल मिरची पावडर आणि सांबार मसाला टाका तुमच्याकडे असेल तर, किंवा नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्याच्यामध्ये टाकली हळद, मस्त सगळं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकली आपली शिजलेली डाळ. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे आहे तेवढं टाकून मस्त अशी डाळ हलवून घ्या आणि सगळं मस्त उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली. माझ्याकडे शक्यतो कोथिंबीर कधी क्वचितच असते, कारण फ्रीज नसल्यामुळे ती लवकर सुकून जाते. आणि आहोंला सांगितलं होतं मी जाड रवा आणि बेसन आणायला, कारण माझ्याकडे डाळबट्ट्याचं पीठ नव्हतं, त्यासाठी मग हे टाकूनच मी बनवणार होते. मग इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, त्याला चाळून घेतलं आणि 2 वाटी रवा मस्त असं चाळून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आणि रवा हातावरती चोळून आणि ते तेल गरम करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं, म्हणजे सगळं पिठाला घोळसून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून पाणी टाकून थोडंसं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं. आणि तोपर्यंत इकडे पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आणि त्याच्यावरती सगळे बट्ट्या ज्या बनवलेल्या होत्या त्या शिजण्यासाठी म्हणजे उकडण्यासाठी ठेवून दिलेल्या आणि चाळणी ठेवलेली वरती आणि त्याच्यावर झाकण ठेवून वाफेवरती शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि तोपर्यंत मी इकडे किचन वट्टा साफ करून घेत होते. लगेचच्या लगेच साफ केलं ना तर चांगलं वाटतं आणि आपली कामं पण इझी होतात. आणि मग लगेच खाली झाडून पण काढायला सुरुवात केली. आणि नणंदबाईंनी आणल्या होत्या mugach shenga, तर त्या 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 सोलत बसलेल्या होत्या आणि सोनूला खायचं होतं ते फ्राय केलेले मूग, मग ते त्यांनी त्यांना बनवून दिलेले. आणि मग इकडे बट्ट्या उकडतात तोपर्यंत म्हणलं भांडे पण घासून घेऊया, कारण खूप पसारा होत होता. त्याच्यामुळे जेव्हाची तेव्हा कामं केली ना तर मग जास्त भांडे पण पडत नव्हते. मग मी लगेचच्या लगेच भांडे घासायला पण घेतलेले. इकडे बट्ट्या उकडल्या आहेत की नाही चेक करण्यासाठी आलेले, तर चाकू टाकून असे चेक केल्या का चाकूला थोडंही पीठ लागलं नाही, म्हणजे समजायचं आपल्या बट्ट्या उकडल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग थोड्याशा थंड केल्या आणि एकीकडे कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आणि बट्ट्या थंड झाल्यावरती तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकतात. मी ह्यावेळेस लांबट आकारामध्येच रोल बनवलेले होते, त्यामुळे गोल गोल असे छान बनवून घेतलेले आणि मस्त कडकडीत तेल तापून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये बट्ट्या तळण्यासाठी सोडलेल्या. खरपूस रंगावरती मस्त अशा बनवून घेतलेल्या बट्ट्या. आणि तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा, खूप टेस्टी लागते बरं का. आणि सोडा टाकायचं विसरू नका, मी सांगायचं विसरले आहे, पण सोडा त्याच्यामध्ये नक्की टाका बट्ट्याचं पीठ मळताना. आणि कियांसाठी आहोंनी आणलेलं होतं डांगर, तर नणंदबाईला पण आवडतं बोलल्या त्या, मग त्यांच्यासाठी पण डांगर बनवायला घेतलेलं, म्हणलं स्वीट डिश पण होईल. तर काही नाही, डांगराचे असे काप करून घेतलेले, तुपामध्ये परतले ते आणि त्याच्यामध्ये मग नंतर टाकला किसलेला गूळ आणि छान त्याला शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. आणि माझे कामं होत आहेत तोपर्यंत यांनी राखी बांधण्याचा कार्यक्रम सुरू केलेला. तर काय आहे ना, आहो दरवेळी बाहेरच असतात, म्हणजे जेव्हापासून ते इंजिनिअरिंगला होते ना ते घरी नव्हतेच, तेव्हापासून ते बाहेर बाहेरच. तर हे असं पहिलं rakshbandhn असून त्यांचं की त्यांना त्यांची बहीण आले आहेत राखी बांधण्यासाठी, नाहीतर दरवेळी त्यांना कुणी ना कुणी राखी बांधते. मला खूप वाईट वाटत होतं, कारण गोव्याला होतो ना त्यावेळेस त्यांना म्हणजे तिकडे आम्ही कुणासोबत जास्त बोलतही नव्हतं, गोव्यातले लोकं जास्त कुणासोबत बोलतही नव्हते. तर मग त्यांना अशीच कंपनीतल्या एका बाईने राखी बांधली होती. मग राखीचा कार्यक्रम झाला आणि आम्ही सगळे जेवायला बसलो. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू